आपण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं आहे की बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्य माणसाचा तरुणांचा महिलांचा मला खूप आग्रह आहे की या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही उतरले पाहिजे गेले वीस वर्ष झाले आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतमजुरांसाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी अहोरात्र चळवळीच्या माध्यमातून मां प्रयत्न करतो त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो आणि अनेक वेळा आम्ही शेकडो पोलीस केसेस अंगावर घेऊन तुरुंगवाल्या केल्या लाठ्या काठ्या झेलया लोकांसाठी संघर्ष केला तर या सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की लोकसभेच्या निवडणुकीत मी उतरलं पाहिजे आणि लोकांच्या मताचा आदर करणं हे माझं काम आहे त्यामुळे या, या लोकसभेच्या निवडणुकीत मी सगळ्या शेतकऱ्यांच्या तरुणांच्या महिलांच्या आग्रहास्त उतरणार आहे कशाप्रद्धी निवडणूक लढवणार आहे आता मी फाटका माणूस आहे माझ्याकडे काही दोन नंबरचे पैसे नाही मी भ्रष्टाचारी नाही किंवा मी काय वेगळ्या मार्गाने का पैसे मिळवलेले नाहीयेत मी अत्यंत प्रामाणिक लढाऊ कार्यकर्ता आहे आणि चळवळीतला कार्यकर्ता हा कायम फाटका असतो त्यामुळे सुधाम काका देशमुखांनी जशी अमरावतीत निवडणूक लढवली होती नंदाजी काळणी तशी निवडणूक लढली होती एक कोट आणि एक नोट माझ्याकडे एक रुपया नाही लोकांनीच आता वर्गणी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि भरभरून लोक आम्हाला त्या ठिकाणी या लोकसभेच्या दृष्टीनं मदत करतायत त्यामुळं ही येणारी दोन हजार चोवीसची ची बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही राजवाडा विरुद्ध गाववाडा अशी होणार आहे वतनदार विरुद्ध सामान्य माणसं अशी होणार आहे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी होणार आहे त्यामुळे सर्वसामान्य माणसांचं नेतृत्व करण्याची संधी या मतदारसंघातल्या लोकांनी जर मला दिली तर शंभर टक्के या मतदारसंघाचा पायाकाल पाया, पाया कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही असा ठाम निर्धार आम्ही घेतलेला आहे आणि मी लढावं ही जी इच्छा आहे त्यामुळं शेतकऱ्यांचा रेटा इतका आहे की मी शेतकऱ्यांसमोर आता नाही म्हणू शकत नाही असं आहे अजून त्या बाबतीतला काही निर्णय झालेला नाहीये गावगड्यातले शेतकरी गावगड्यातले सर्वसामान्य माणसं माझं न्यायालय हे शेतकरी आहेत मी सर्वस्व मानतो ते शेतकऱ्यांना मानतो अन्नदात्याला मानतो त्यामुळे ते जे म्हणतील ते मी करणार आहे त्यामुळं कशी निवडणूक लढणार काय लढणार या संदर्भामध्ये हे सगळं जे काय ठरवतील ते माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी आणि गावगाड्यातले शेतकरी ठरवतील आणि तो म्हणतील तो निर्णय मला मान्य असेल परवानगी तर माझं त्यांचं काही बोलणं झालं नाही परवानगी नाही त्यांनी जी घोषणा केली सहा जागा लढवणार लोकसभेच्या तर दर पंचवार्षिकला अशी घोषणा होत असते आणि अनेक वेळा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ लढवणार याच्या आधी तीन पंचवार्षिक आम्ही त्यांनी म्हटलेलं होतं परंतु लढायला युती आघाडीमध्ये ही जागा सुट, सुटली नाही तिन्ही पंचवार्षिक त्यामुळे लढायला कधी संधीच आम्हाला मिळाली नाही पक्षाचा आदेश आम्ही शिरसावंत मानला त्यामुळं मला असं वाटतं की आता त्यांच्या डोक्यात काय मला माहित नाही पण आम्ही बुलढाणा लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत सर्व शेतकऱ्यांचे असतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका